शेतकरी बाजार बीडीओ कॉलेज समोर लातूर. मेथी हजार रुपये ते बाराशे रुपये शेकडा. खिरा काकडी दोनशे रुपये ते अडीचशे रुपये वीस किलोची बॅग. गावरान टमाटा तीनशे रुपये साडेतीनशे रुपये कॅरेट. कारले पाचशे रुपये ते तीनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलोची बॅग, कॅरेट पाचशे रुपयाच्या आसपास.
आता टाकायचा व्हिडिओ.
पिवळी मिरची साडेतीनशे ते साडेचारशे रुपये दहा किलोची बॅग. काळी मिरची साडेपाचशे सहाशे रुपये दहा किलो. गवारी नऊशे रुपये ते हजार रुपये दहा किलोची बॅग. शेवगा तीनशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. कोथिंबीर पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. पत्ताकोबी ऐंशी रुपये ते शंभर रुपये बॅग. शिमला मिरची दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये बॅग दहा किलोची. पालक आठशे रुपये ते हजार रुपये शेकडा. भोपळा एक नंबर तीनशे रुपये साडेतीनशे रुपये कॅरेट. चवळी तीनशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो, एक नंबर पाचशे रुपये. वैशाली टमाटा दोनशे रुपये अडीचशे रुपये कॅरेट.
फ्लावर.
फ्लावर तीनशे रुपये ते चारशे रुपये कॅरेट. ककडी शंभर रुपयापासून तीनशे ते साडेतीनशे रुपये कॅरेट. दोडका पाचशे रुपये ते सहाशे रुपये कॅरेट. धन्यवाद.